गावचा गोंधळ सगळ्यात भारी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
झालं ताते एकदाच काम.
सागर सागर एकदाचा पैशाचा विषय झाला, पण अरे पैसे ठेवायचं कुठं?
माझ्याकडे.
बाजवींना का ते पैसे ठेवायचं कुठं?
हा, माझ्याकडे देखील.
अहो तसं नाही म्हणत मी, माझ्याकडे राहू द्या.
मग का आमच्याकडे काय होते माझ्याकडे?
हा बर, सगळ्यांचं राहू द्या.
हा हा बर,
एक काम करू आपण, आता सागर आहे, आपण ताईंच्या कडे पैसे देऊ.
हा ठीक आहे.
ताईंवर विश्वास आहे. एक तर बघा, तुमच्या विश्वास नाही, माझ्या विश्वास नाही, अर्जुन दादा विश्वास नाही,
हा हा नाही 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 हा
काय करतो मी,
सागर बी विश्वास नाही.
हा हा.
त्यांच्याकडे नेऊन देतो मी बॅग, माझ्या विश्वास ठेवा. मला काही बॅग घेऊन चाललेला दिसतोय, काहीतरी गुण दिसतोय.
आता वय ह्यांना देते की तिकीट पाहिजे. माझ्या आईच्या हातात बॅग दिली, तिकीट बी घेणार आपणच, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आपणच. आ, बस ओय, अर्जुन दादा.
आता मला नव्हतं वाटलं ह्यो तर चोरावर निघाला. आई किंवा पायत खाणारा तुला देतो की आता मी.
दा, काय काळं बिरत नाही. चोराच्या हातात मी बॅग दिलेली, माझ्या नावावर कर्ज का पैसे सगळे घेतलेले आहेत. काय बा खरं नाही, मला तर आता भीतीच वाटायला लागली. काय करायचं काय समजत नाही बा. हा लका
नशिबात मुलगाला दाखला आता आपण नाही कोणाला देत आता, आपण म्हणजे बादशाह झालो, नादच करायचं.
इथं अर्जुनच दिसतोय माझ्या हातात हा.
ओ तात्या, ओ तात्या, ता- ता- तात्या.
ए, अरे बॅग, ए, बॅग माझे, ए सोड माझे.
ए, माझ्या
लपून बसव पटकेस.
Member, member, member.